त्यांना शुभेच्छा देतो.
यानंतर राजकीय क्षेत्रामध्ये एक नवीन तरुण उमदा जो श्यामभाईंना मिळाला आपल्या राजकारणामध्ये, तो म्हणजे मंदार. मंदारला ठिकाणी आमंत्रित करतो. मंदार, दाजींबद्दल तू खूप बोलू शकतोस, मला कल्पना आहे, पण अगदी 2 मिनिटात दाजींबद्दल आपली काही आठवणी या ठिकाणी सांगाव्यात, कारण निश्चितच तुझं राजकीय क्षेत्र आम्ही बघितलंय आणि दाजींचं पण तुला नक्कीच सहवास मिळालाय, त्यामुळे बोलावं जसं मी तुला विनंती करतो.
सर्वात प्रथम मी काय दाजी म्हणत नाही, मी श्यामाच म्हणतो. जोपर्यंत जेव्हापासून माझी म्हणजे मी श्यामाच्या जवळ आलो तेव्हापासून माझ्या आधी श्यामा आणि माझा काका, म्हणजे श्यामाने माझ्या काकाचा रोल केला आहे माझ्या आयुष्यात. म्हणजे ते माणूस जे असतात आपल्या आयुष्यामध्ये काही म्हणजे सुवर्ण अक्षरांनी लिहिलेले असतात, ते कधी विसरता येत नाही. त्या सगळ्या माणसांमधला श्यामा हा एक माणूस. म्हणजे आमच्या शिक्षणापासून, आमच्या लग्नापासून, आमच्या हनीमूनला आम्हाला सोडण्यापासून आणि अगदी धंद्यापासून, म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये श्याम आहे, आत्तापर्यंत पण आहे. मी माझ्या संपूर्ण कुटुंबियांच्या वतीने, पूर्ण फॅमिलीच्या वतीने श्यामाला खूप खूप शुभेच्छा देतो. त्याला उदंड असे आयुष्य, आरोग्य लाभो ही बांदेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
यानंतर अड्ड्यावरचा सागर सागर. यानंतर
100वी गाठावी ही मी पूर्णपणे बादेश्वर चरणी प्रार्थना करतो. त्याचं आणि माझं रिलेशन काय आहे त्याला आणि मलाच माहिती आहे, बाकीच्याला कोणालाच माहीत नाही. आणि माझ्यासाठी आता माझी बायको पण आली आहे तिकडे, माझं लग्न सुद्धा त्या माणसामुळेच झालं आहे, हे सुद्धा मी आवर्जून सांगतोय. कुठच्याही परिस्थितीत त्यावेळी झाली 15 वर्ष मी थांबलो होतो, काय काय झाले लफडी, काय काय झाले ते असून द्या, पण त्या माणसाने पुढाकार घेतला आणि माझ्या पुढच्या आयुष्यात म्हणजे माझं जे काय आताचं आयुष्य आहे हे because of Shyam Kanekar आहे, हे मी 100% सांगतो. आणि त्याचबरोबर श्यामला जी त्याच्या पूर्ण आयुष्यात मम्माने जी साथ दिली आहे, म्हणजे त्याच्या मिसेसने, ही मी जवळून बघितलेली आहे. आणि मी कधीही त्यांच्या घरी गेलो, कधीही गेलो, दुपारी गेलो, चल मामा मला जेवण वाढ, मला तिनं कधीही केव्हाच हे नाही केलं, जे जे श्यामला होतं तेच मला दिलं आहे. आणि मी मनापासून सांगतोय, त्याने 100% 100 गाठावी.
एखाद्या व्यक्तीबद्दल व्यक्त होण्यासाठी जी एक चांगली संधी असते, मनात आपल्या खूप काही बोलायचं असतं, पण अगदी
जून आमचो श्यामा म्हणजे आजचो बर्थडे बॉय, हेचो वाढदिवस आणि आमी तो ह्या आनंदी मंगल कार्यालयात सगळे जमले असत. बर्थडे बॉय श्यामाबरोबर त्याची सुशालीन पत्नी आणि तिची तिन्ही मुला म्हणजे मुलगे व त्याचे कुटुंबीय हजर असत. वाढदिवसाक शुभेच्छा दिवूक मी, माझी पत्नी आणि माझी मित्रमंडळी ही पण हजर असा. माझ्या मित्राक श्यामान देवान खूप चांगलं आरोग्य व त्यांनी अत्यंत कष्टान उभारलेल्या धंद्यात भरभराट होऊची हीच माझी बांदेश्वराकडे प्रार्थना. खरं तर मी SSC असताना श्यामा 10वीत होतो, त्यावेळी फक्त काणेकरांचो श्यामा इतकीच माझी त्याची ओळख. पण 1972 सालात SSC म्हणजे 11वीत या बांदा केंद्रात पहिलो इलो. म्हणजे आज सुद्धा तो मानकरी, बोर्डावर तो मानकरी, तो त्याचं नाव दिमाखात बघून सदस्याच्या बाबतीत तो खूपच हळू असा. प्रत्येकान आपलो धंदो करून बरो असा तो आणि आपल्या कुटुंबाक गरजेक मदत करू अशी त्याची इच्छा तो कायम बोलान दाखयता. राजकीय बोलाचा झाला तो आपले राजकीय संबंध जपानच असा आणि मित्रपरिवाराच्या बाबतीत सुद्धा खूप जागरूक असता. सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे बांदेश्वराच्या जीर्णोद्धाराक त्यांनी तन मन धन केलेली मदत आणि माधुकाका गोंडकर फॅमिलीन दिलेली गणपती मंदिराची जबाबदारी त्यांनी योग्य रीती सांभाळली आणि आपल्या मित्रांच्या मदतीन वाफोली रोडवरचा गणपती मंदिर उभारलाय आणि आज सुद्धा अध्यक्ष या नात्यान तो त्याची व्यवस्थित काळजी घेता आणि त्या व्यवस्थित सांभाळत असा. त्याची एकच खंत म्हणजे तो केव्हा तरी बोलान दाखयता, तो म्हणजे माका एक चेडू हया होता. अशा या दोस्ताक वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
सहभाग होता बाबू महाले हे त्यावेळी त्या ठिकाणी गेले. कसं असतं, हे नुसते गेले नाही, आर्थिक बरोबर पैसे घेऊन दाजी त्या दिवशी मला म्हणाले की हे सगळे असे पैसे हे 50,000 रुपये आणलेले असतात, हे 25,000 रुपये काय, कारण हे सर्व ऋणानुबंध असतात. हे एवढे वर्ष जपलेले ऋणानुबंध आहेत. कारण बाबू महालेला मी ओळखतो, बांद्यामध्ये एक व्यवसाय सुरू केला त्यावेळेचा युवक जो आज गोव्यामध्ये राहतो पूर्णपणे, पण त्या बांद्याची नाळ त्यांनी जोडून ठेवली आणि ती दाजीने त्याला ठेवली आजपर्यंत. आणि दाजी हे गेली कित्येक वर्ष कुरवपूर या ठिकाणी त्यांचा आध्यात्मिक त्यांनी स्वतःला जोडून घेतलेलं. त्यावेळी कुरवपूरमध्ये त्यांचा तेवढे भावनिक त्यांची पूर्ण अटॅचमेंट त्या ठिकाणी गेली की स्वतःला धन्यवाद मानतात की त्याची दत्त महाराजांची सेवा करण्याची त्यांना आजपर्यंत ही संधी मिळाली. अशीच पुढे जसं सागर म्हणाला, पुढची 30 वर्ष कमीत कमी त्यांना ही संधी मिळेल कुरवपूरला. त्यांनी तुम्ही कुरवपूर सोडू नका, कुरवपूर जोपर्यंत जाताय तोपर्यंत तुम्ही निश्चितपणे आता आहात तसेच राहणार. त्यामुळे कुरवपूर अजिबात विसरू नका. दाजी तुमची श्रद्धा दत्त महाराजावर आहे. त्यानंतर
आलो त्यावेळी पहिल्यांदा भेट शामरावांची झाली आणि शामरावांनी मला भारतीय जनता पार्टीमध्ये नेलं, डायरेक्ट पदावर नेऊन बसवलं.
बाबांनी सांगितलं 2 मिनिटात आटपा, पण ते मला वाटतं तासभर तरी लागेल, तरी पण मी प्रयत्न करतो. कारण काणेकरांच्या घरातील आमचे संबंध घरगुती असल्यासारखे हळूहळू होत गेले आणि हा लक्ष्मी विष्णू जोड त्यांच्या घरात जाऊन मी प्रत्यक्ष अनुभवलेला आहे. केव्हाही गेलेलो नव्हतो, पण आता त्यांचा जो पिक्चर 84 सालपासून तुम्ही सुरू केला तो आत्ता आम्हाला सगळ्यांना कळाला. आणि त्याचं नाव म्हणजे मगाचपासून बरेच वक्ते बोलले की अष्टपैलू व्यक्तिमत्व, ते आता मला वाटायला लागले की 84 पासूनच बॅटिंग चालू केलेली आणि आता 70व्या 71व्या वर्षात त्यांनी पदार्पण केलेलं आहे. तालुक्यात नाही तर संपूर्ण जिल्ह्यात शामरावांचं नाव घेतलं जातं. भारतीय जनता पार्टी त्यांनी बऱ्याच मोठ्या पदावर नाही म्हणजे जिल्हाध्यक्ष 2-2 वेळाची टर्म पूर्ण करणं हे त्यांच्यामुळे त्यांना शक्य झालं. आणि त्यांच्या अर्धांगिनी या त्यांच्या 100% पाठीशी असल्यामुळे त्यांचा व्यवसाय आणि राजकारण आणि हे गणित जुळत नसतं बऱ्याच लोकांना, तरी पण ते आजही आपण 70व्या वर्षात मी काही कमी नाही, मी अजूनही यौवनात मी अशा परिस्थितीत शामराव आम्हाला दिसतात. तसंच ते कायम राहू देत. मगाशी सागरने सांगितलं तसं शतायुष्य त्यांनी गाठू देत या मी बांदेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिवस आणि तुम्ही सर्वजण त्यांना शुभेच्छा द्यायला इथं जमलेला आहात. पण दाजी काका हे माझे राजकीय मार्गदर्शक आहेतच, पण कौटुंबिक सुद्धा प्रवासात त्यांनी मला खूप असं मार्गदर्शन केलेलं आहे. आणि दाजींचा हा जो आध्यात्मिकाचा प्रवास आहे तो आध्यात्मिकाचा प्रवास मला ते नेहमी येऊन माझ्या ऑफिसमध्ये सांगत असतात की हे असं म्हणजे आध्यात्मिकाशी ओढ असलेली हे एक व्यक्ती आहे. त्याचबरोबर जे आज सगळ्यांनी इथं दोन शब्दात प्रत्येकाने आपापली मतं मांडली, त्यामध्ये अंजली काकींचं खूप खूप त्यांना मोलाचं असं सहकार्य प्रत्येक वेळी भेटलेलं आहे. कारण दाजी काका मला नेहमी सांगत असतात, माझ्या बायकोने मला मग उभ्या आयुष्यात खूप साथ दिली आणि खरोखरच हे श्रेय तुम्हाला जातं. तसंच मी माझ्या मिस्टरांकडून मला कळलं की तुम्ही जेव्हा क्रिकेट खेळायचा त्यावेळी एक बॉल टाकताना 6 प्रकारचे बॉल टाकायचं असं मी करून शिकलाय की म्हणजे असं अष्टपैलू व्यक्तिमत्व तुम्हाला उदंड निरोगी आयुष्य लाभू दे एवढंच मी बांदेश्वर चरणी प्रार्थना करते.
विषय म्हणून गोवेकर काका बोलून गेले की दाजींची एक खंत होती की त्यांना मुलगी नाही म्हणून. खूप मोठा it's a fact, सगळ्यांना माहीत आहे की माझ्यात आणि माझ्या दोन्ही मोठ्या भावांमध्ये 10 आणि 12 वर्षाचा फरक आहे. म्हणजे 10 वर्षानंतर मी जन्माला आलो. तर मला फक्त त्यांना thank you बोलायचं आहे की त्यांनी तो चान्स घेतला, सो that मला जग बघायला मिळालं, मला अशी चांगली फॅमिली मिळाली.
आणि I am sorry <laughs> की मुलगी नाही पण मी झालो, but that's all, thank you.
लाडके दाजी आणि समाजकारण आणि राजकारणातले श्यामभाई, म्हणजे मी पण त्यांना कधी कधी मस्करीने श्यामभाई म्हणतो, श्यामभाई या करूया, अमुक करूया. तर मी जास्त काही सांगणार नाही, फक्त एकच किस्सा सांगणार. इयत्ता 12वी पास झाल्यानंतर त्यांनी मला जबरदस्तीने माणगाव येथे 15 दिवस <laughs> प्रशिक्षणासाठी घातलं. तेव्हा मला एवढा राग आलेला, एवढा राग आलेला की मी कशाला, म्हणजे मीच मला कशाला त्यांनी 15 दिवस पाठवलं. पण त्या 15 दिवसात मी जे काही अनुभव घेतले स्वतःच्या पायावरती उभा राहण्यासाठी आणि स्वावलंबी बनण्यासाठी, मला ते खूप म्हणजे खूप महत्त्वपूर्ण ठरले. त्यामुळे मी त्यांचे खूप खूप आभार मानतो. तेव्हा त्यांनी जे जबरदस्ती केली त्यामुळे आज मी इथेपर्यंत एवढा मोठा किंवा एका एका लेवलवरती येऊन पोहोचण्यासाठी त्यांचे आणि माझ्या मम्माचे मला खूप सहकार्य आहे. त्यामुळे thank you.
Heart happy birthday. दाजीबद्दल सांगपाचें जालें म्हटल्यार दाजी स्ट्रिक्ट कशें दिसता. स्टार्टींग जेन्ना लग्न जावन येयल्लें तेन्ना म्हाका अशें दिसतालें की दाजी खूब स्ट्रिक्ट आसा, पण जशें जशीं वर्सां फुडें फुडें जायत गेली, आमच्या लग्नाक आतां 14 कंप्लीट जावन 15 लागतली, पण ह्या इतल्या प्रवासान म्हाका दाजीन इतलेंच कळ्ळें की ते दिसता तशें ना, ते एकदम सॉफ्ट हार्टेड आसा आनी तेंच्यांनी आमकां प्रत्येक गोश्टीक सपोर्ट केला. म्हाका, राधाक, आमकां केन्नाच तेंच्यांनी खंयच्याच गोश्टीक आडोवंक ना किंवा केन्नाच हें करूं नाका, तें करूं नाका, अशे कपडे घालूं नाका, तशें ना, केन्नाच ना. He was always supportive and he is always supportive. So म्हाजे आतां पेरंट्स ना, but I always see my parents in them. Thank you.
सवय झालेली आहे. तर उपस्थित मंडळी, काणेकर फॅमिली, रेगे फॅमिली, आमची अचानकची फॅमिली, उद्यमनगर आणि माझे बाजारपेठेतील मित्रमंडळ, सगळ्यांचा मी अत्यंत आभारी आणि ऋणी आहे. तुम्ही आज या ठिकाणी एवढ्या मोठ्या संख्येने आणि एवढ्या सहनशीलतेने ही लोकांची भाषणं ऐकली, माझ्याबद्दलचे चांगले चांगले शब्द तुम्ही ऐकले, त्याबद्दल मी तुमचा आभारी आहे. कंटाळा येऊ न देता. त्यामुळे आयुष्याची 70 वर्ष कशी गेली ही मला तर काही कळले नाही. याच्यावरून एकच मी तुम्हाला सांगतो की आपण नेहमी म्हणत असतो की मी काहीतरी केलं, मी काहीतरी केलं, असं काही घडत नसतं. जे जे तुमच्या विधिलिखित असतं ते ते तुमच्या हातून परमेश्वर घडवून घेत असतो. आता मगाशी मिलिंदने सांगितलं आणि कोणी कोणी सांगितलं की लग्नाच्या वेळी काय घडलं आणि काय नाही. आमची अवघी 6 महिन्याची ओळख. त्यावेळी तिला मी सांगितलं होतं की तुझ्या घरच्यांना विचार. तिने बहुतेक विचारलं आणि मार पण खाल्लेला आहे. त्याच्यामुळे जी गोष्ट घडायची होती ती घडून गेली. मिलिंदला मी सांगू इच्छितो की ते त्या दिवशी रात्री तंगड्या तोड करत जे आले आणि ज्या वाळक्यांच्या घरात त्यांनी चौकशी केली आणि त्या वाळक्यांनी त्यांना जाऊन सांगितलं, तेच वाळके दुसऱ्या दिवशी माझं पुण्यावचन करायला इथे माझे मामा हे त्या ठिकाणी हजर होते. काय तर ज्या गोष्ट
म्हणजे जा म्हणून सांगितलं म्हणजे सुखरूप जा, हे नंतर कळलं.
तर या गोष्टी ज्या घडायच्या असतात त्या नेहमी घडतच असतात. मी कसा घडलो, काय घडलो, आता सुद्धा ती व्यक्ती सुद्धा बरोबर आहे. मी ज्या RSS मध्ये वाढलो किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये वाढलो, त्या भारतीय जनता पार्टी आणि RSS तत्वच असं आहे, मी बरोबर आहेच पण तू सुद्धा बरोबर असू शकतो, हेच तत्व आहे. त्यामुळे प्रत्येक वेळी इतरांना त्याचा हक्क देणे, त्याचा मान देणे, हे ज्यावेळी आपण जीवनात शिकतो त्यावेळी, आणि आमच्यावर अटलजींचे संस्कार झालेले असल्यामुळे मगाशी कोणीतरी बोलताना बोलला की एवढ्या मोठ्या लोकांची, मुख्यमंत्र्यांची जवळीक असून सुद्धा स्वतःसाठी काही केलेलं नाही. स्वतःसाठी मी काही केलेलं नाही, परंतु मी स्वार्थीपणाने माझ्या या गावासाठी, माझ्या या पंचक्रोशीसाठी अनेक योजना आणल्या आणि त्याचंच मला समाधान आहे. मनोहर पर्रीकरांसारखा माझा अगदी जवळचा मित्र होता, त्याच्याकडे सुद्धा मी कधी गेलो नाही. श्रीपाद नाईक मला सांगायचे, अरे येऊन राहा दिल्लीत, माझ्याकडे 8-10 दिवस काहीतरी काम असेल तर घेऊन ये. मी कधी काम घेऊन गेलो नाही. त्यामुळे ज्या गोष्टी मला मिळायला हव्या होत्या त्या मिळाल्या आणि मी समाधानी आहे. आणि एकच तुम्हाला सांगतो की माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा पॉईंट, टर्निंग पॉईंट म्हणजे लग्न. त्याबद्दल मी या रेगे कुटुंबियांचे खूप खूप आभार मानतो. हे रत्न त्यांनी कुठे लपवून ठेवलेलं होतं आणि ते मला मिळालं. म्हणजे समुद्र मंथन झाल्यानंतर कुणाला तो अमृताचा कलश मिळाला, तसं माझ्या आयुष्यात सुद्धा पूर्वी खूप मंथन झाली, कलश गेले, जिंकता जिंकता ट्रॉफ्या गेल्या, पण ही ट्रॉफी जी मिळाली तो मंगल कलश होता. आणि आज या ठिकाणी वयाची 70 वर्षे पूर्ण करताना मी पूर्णपणे समाधानी आहे. माझे भाऊबंद बरे आहेत, आम्ही एकत्र कुटुंबात राहतो, जवळपास आहे, एकाच घरात राहतो. मुलगे बरे आहेत, पुतणे बरे आहेत, समाजात मान सन्मान आहे. भाऊ बंधू शशी पित्रे, सुरेश गोवेकर यांच्यासारखे आत्ता अगदी जीवाला जीव देणारे मित्र आहेत. त्याच्यानंतर पूर्वीपासूनचे जे माझे मित्र आहेत ते आहेतच, परंतु अनेक नवीन नवीन मित्र जोडले. आणि मगाशीचा उल्लेख एक केला अक्षय केसरकरचा.
त्याचे मी खरोखर आभार मानतो. मी हॉस्पिटलमध्ये त्याचा फ्लॅट परवलीला, त्याची गाडी आमच्या बाबाकडे. कोरोनामुळे मला कोणी भेटायला येऊ शकत नव्हता, परंतु बाबाला त्याने आपल्या घरात ठेवलं. ही सकाळी जाऊन चेंज करून यायची, जेवण द्यायची आणि गाडी त्याची सदैव आमच्यासाठी ठेवलेली होती. त्यामुळे अशी माणसं ही या समाजासाठी उपयोग असतात. माझं ऑपरेशन झालं व्हायच्या अगोदर कोरोनामुळे कोणी भेटायला येऊ शकत नसत, परंतु राजू कुंडईकर आणि बाबू महाले हे दोनच व्यक्ती आमच्या बावड्यातले मला त्या परिस्थितीत सुद्धा भेटायला आले. त्यामुळे मला त्यांच्या मनातली आत्मीयता माझ्याबद्दल ती कळते. तेव्हा मित्र, बोलायचं तर खूप खूप आहे, सांगायचं तर कितीतरी गोष्टी आहेत, परंतु आयुष्यात काही चांगल्या गोष्टी माझ्या हातून घडल्या की त्यांनी मगाशी उल्लेख केला. आरोबागचं पुलासाठी खूप महत्त्वाचं योगदान, बांद्याची स्मशानभूमी, गणेश मंदिर. सुरेश गोयकरांनी सांगितलं की 8-9 वर्ष आम्ही त्या बांदेश्वर जीर्णोद्धार कमिटीचं काम केलं. राजस्थानला 2 वेळा जाऊन आलो, अगदी स्वखर्चाने जाऊन आलो आणि एकदा ते मंदिर उभं राहिलं. त्यामुळे या अनेक गोष्टी ज्या घडतात त्या आपल्या नशिबाचा भाग असतो. आता राहायचा राहिला गुरवपूरचा विषय, तर माझी एक श्रद्धा आहे की 2008 मध्ये मी अत्यंत डबघाईला आलो होतो, कोणाला बोलून दाखवत नव्हतो, मान सन्मान मिळत होते, प्रदेश कार्यकारिणी होतो, जिल्हाध्यक्ष, माजी जिल्हाध्यक्ष होतो, परंतु माझी आर्थिक परिस्थिती एवढी बिकट झाली की काय करायचं ते कळत नव्हतं. अशा वेळी माझे मित्र विनय गोरे, शेखर पावसकर यांनी मला जबरदस्तीने कुरवपूरला घेऊन गेले. त्यांना सुद्धा माहिती नव्हतं काय काय, कुठे जायचं, काय जायचं, परंतु त्या ठिकाणी जाऊन आल्यानंतर माझे सगळे दिवस पालटले. आणि मित्र, तुम्हाला सांगतो की माझ्या ज्या ज्या गोष्टी गेल्या होत्या, कारण 84 80 पासून 98 99 पर्यंत मी अगदी राजासारखा वागलो. मनात वाटेल तेव्हा वाटेल त्या गोष्टी घ्यायचो, गाड्या घ्यायचो, टेम्पो घ्यायचो, धंदा करायचो वेगवेगळे, परंतु त्याच्यानंतर सगळं थांबलं होतं. परिश्रम करून सुद्धा काही यश मिळत नव्हतं. परंतु त्या ठिकाणी गेल्यानंतर मी एकच मागितलं, मला श्रम करण्याची ताकद दे आणि माझ्या परिश्रमाला थोडंसं यश दे. तेव्हा त्या महाराजांनी मला आशीर्वाद भरभरून दिले आणि माझा पूर्णपणे कायापालट झाला. 5 वर्षाच्या आत ज्या ज्या सगळ्या गोष्टी मी गमावलेल्या होत्या त्या त्या सगळ्या गोष्टी मला मिळाल्या आणि मी आता आयुष्यात तसा कृतकृत्य आहे, म्हणजे समाधानी आहे की माझे मुलगे चांगले आहेत.
त्यामुळे सगळ्यांचे तुमचे अगदी आभार मानतो. या कार्यक्रमाला उपस्थित राहून तुम्ही भरभरून मला आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या, त्याबद्दल तुमचे सर्वांचे त्रिवार आभार मानतो आणि माझं बोलणं संपतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.